भंडारदरा पर्यटन या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भंडारदरा येथील एक सुंदर असं पॉईंट असलेला सनसेट व्ह्यू पॉईंट. खूप असं सुंदर दृश्य बघू शकता आपण. निसर्गाचा एक अदृश्य चमत्कार, हिरवीगार अशी असलेली झाडे. तर हा पॉईंट आहे आनंदवन हॉटेलजवळ. आम्ही आलो होतो आनंदवन हॉटेलवरती, तर इथे बघितलं आम्ही हा पॉईंट खूप असा छान असा आहे. समोर दिसतंय डोंगर, डोंगराच्या बाजूला सूर्य मावळताना असं खूप असं सुंदर व्ह्यू बघू शकता आता आपण. हिरवीगार झाडे, निसर्गाचा एक अद्भुत असा चमत्कार आपण बघतोय आता. भंडारदऱ्यामध्ये असे 2-3 व्ह्यू पॉईंट आहेत जे सनसेटसाठी उत्तम आहेत. भवानी लेक पॉईंट, दुसरा घाटनदेवी मंदिराजवळ एक आहे आणि तिसरा एक आता आपण बघतोय आनंदवन वरतून आनंदवन हॉटेलच्या रिसेप्शन पाशीच हा पॉईंट आहे. आपण बघू शकतो खूप छान असा पॉईंट आहे. असं छान वातावरण म्हणजे गावाकडेच बघायला मिळतं. हिरवेगार असलेले डोंगर, हिरवीगार झाडी आणि मावळताना सूर्य. भंडारदऱ्यातील असेच नवीन नवीन पॉईंट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.